राज्यातील साठ हजार एकर द्राक्ष बागांवर कुऱ्हाड, उत्पादन खर्च चौपट, दरात घसरण. शासनाची चुकीची धोरणे, व्यापाऱ्यांकडून होणारी फसवणूक, नैसर्गिक संकट आणि दराच्या घसरणीचे ग्रहण, उत्पादन खर्चातील वाढ यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. वर्षभरात राज्यात साठ हजार एकर क्षेत्रातील द्राक्षबागा शेतकऱ्यांनी काढून टाकल्याचे चित्र आहे. निर्यात धोरण, जीएसटी सारख्या कराची आकारणी, मजुरांचा तुटवडा, व्यापाऱ्यांकडून होणारी फसवणूक, हमीभाव नसणे, अवकाळी पाऊस, गारपीट अशा संकटांच्या मालिकांमुळे नाशिकसह SANGLI, कोल्हापूर, सोलापूर, बारामती, इंदापूर आणि पुणे या भागातील द्राक्षबागा उद्ध्वस्त व्हायला सुरुवात झाली आहे. सरकारने याकडे लक्ष देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. द्राक्षबागेतून उत्पन्न घेण्यासाठी एक एकर क्षेत्रासाठी सरासरी चार लाख रुपये एवढा खर्च होतो. गेल्या चार वर्षात हवामान बदल द्राक्ष उत्पादकांच्या मुळावर आलेला आहे. उत्पादन खर्च आणि उत्पन्न याचा ताळमेळ बसत नसल्याने राज्यातील द्राक्ष बागायतदारांवर कर्जाचा डोंगर उभा राहिलेला आहे. चार लाखांच्या नुकसानीला शासनाकडून केवळ चौदा हजारांची भरपाई दिली जाते, अशी माहिती द्राक्ष बागायतदारांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.